एस.व्ही.सी.एस शिक्षण संकुलातील विद्यार्थ्यांचा करिअर व समुपदेशनात सहभाग. श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित सोलापुरातील एस.व्ही.सी.एस शिक्षण संकुल भवानीपेठ इथं मुख्याध्यापक माननीय श्री राम ढाले यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्याध्यापक रामेश्वर झाडे, पर्यवेक्षक महादेव वांगीकर आणि यांनी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन व समुपदेशन शिबिरासाठी संगमेश्वर महाविद्यालयात पाठवले. सदर विद्यार्थिनींसह सुनीता कलशेट्टी व सौ पुष्पलता कोरे यांनी समुपदेशन कार्यशाळेसाठी संगमेश्वर महाविद्यालय 7 रस्ता इथं उपस्थित राहिले. 6 सप्टेंबर वार शुक्रवारी रोजी छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था, मानव विकास संस्था, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था वेळापूर यांच्या संयुक्त विद्यमाने एकदिवसीय करिअर मार्गदर्शन व समुपदेशन शिबिर संगमेश्वर महाविद्यालय इथं सकाळी 10 ते 5 या वेळेत आयोजित करण्यात आले होते. सौ काळे यांनी संगणक व तंत्रज्ञान विषयाची माहिती सांगितली, तर प्रियंका पाटील म्हणाले की स्वतःचे करिअर निवडताना आई बाबा, शेजारी, मित्रमैत्रिणी यांचा विचार न करता मला काय आवडते, मला काय समजेल ओळखून स्वतःला करिअर निवडण्यास सांगितले. प्राध्यापक सारंग पाटील यांनी वाणिज्य शाखेतील संधी, अकाउंट, टॅली, मार्केटिंग, मॅनेजमेंट व आर्थिक नियोजन कसे करावे याविषयी माहिती सांगितली. भौतिकशास्त्र प्रयोगशाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना भिंगावर आधारित प्रतिमा हा प्रयोग दाखवण्यात आला. रसायनशास्त्र प्रयोगशाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना साहित्याची उत्कृष्टपणे मांडणी करून मार्गदर्शन करण्यात आले. तंत्रज्ञानावर आधारित प्रश्नोत्तराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतले. या प्रसंगी माननीय अधिकारी प्रभाकर बुदाराम यांच्या मार्गदर्शनानंतर आभार आणि कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी श्री संगमेश्वर शिक्षण संकुलातील सर्व कर्मचारी वृंदांचे बहुमोल सहकार्य लाभले. हे वृत्तसंकलन Maharashtra Lokrajya News चॅनलचे शहर प्रतिनिधी दुर्गा साळी यांनी केले.
सगळेजण छान थांबा मुली.
हे लेन्स कोणतं आहे? कॉन्व्हेक्स लेन्स म्हणजे कसं असतं? दोन्ही साईडला बल्ज नेचर असते, दोन्ही बाजूला फुगीर असेल तर आपण कॉन्व्हेक्स म्हणतोय आणि दोन्ही बाजूला आंतरवक्र असेल तर कॉन्केव म्हणतोय. मग हा कॉन्व्हेक्स लेन्स जेव्हा आपण या सोर्सच्या समोर ठेवतोय त्यावेळेस काय होतंय, याच्यामध्ये इन्व्हर्टेड इमेज फॉर्म होत आहे. हा ॲरो कसा आहे? डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये. याच्यावरती इमेज कशी तयार झाली? अपवर्ड तयार झालं. आता हे काय, याचं मॅग्निफाईड इमेज आहे. याच्यापेक्षा हे इमेज लार्ज आहे. आपण आता याला डिमिनिश करू शकतोय.